राम राम मंडळी मंडळी स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. आज आपण एक अनोख्या पद्धतीची भाजी करणार आहेत बघा. चवीला एकदम खमंग आणि आरोग्यासाठी अतिशय फायद्याची ठरणारी एक रानभाजी आहे. तर मंडळी तुम्ही बघत असाल, हे बघा कारल्यासारखं दिसणारं हे फळ कोणतं आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु अनेक जणांच्या ओळखीचं फळ आहे. ही एक रानभाजी मंडळी. तर याला म्हणतात करटोले. काही ठिकाणी याला कंटोली म्हणतात, काही ठिकाणी करटोली म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा. वांग्यापेक्षाही लहान असलेला आकार आणि थोडे थोडे कारल्यासारखे काटे असतात बघा. अशा कारल्याला कशा शिऱ्या शिरा असतात त्या पद्धतीने काट्यासारखे थोडे थोडे या करटोल्यावरती काटे असतात. ह्या काट्यामुळे त्याला करटोले असं म्हणतात. तर मंडळी हे काटेरी झाडं जे असतात ना शेतामधले, पडकामधले, रानातले, जंगलातले झाडं, त्याच्यावरती ह्याचा वेल असतो एक. आणि ही करटुले खायला खाण्यासाठी एवढी छान लागते याची भाजी. याच्या भाज्या दोन तीन प्रकारे बनवता येतात. सुकी बनवता येते आणि पातळ भाजी पण याची बनवता येते. आज आपल्याला कशी भाजी बनवायची?
पातळ.
पातळ भाजी बनवायची रस्स्याची. तर मंडळी अक्का कशा पद्धतीने करटुल्याची भाजी बनवते आणि ती चवीला एकदम खरंच लय खमंग. मी प्रत्येक वर्षी पावसाळा आला की करटुल्याची भाजी दोन चार वेळेस तरी खातो. तर अक्काच्या हाताला एक एकदम छान अशी चव आहे. तर अक्का आता आपल्याला करटुलं बनवून दाखवणार आहे आणि करटुल्याचे आयुर्वेदिक फायदे पण मी तुम्हाला सांगणार आहे. एवढे जबरदस्त फायदे आहेत ना, करटुला खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला ते लक्षात येतील. तर मंडळी चला आता सुरुवात करू. अक्काने काय काय साहित्य घेतलं ते बघूयात. करटुले छान असे धुवून घ्यायचेत. काय काय साहित्य घेतलं त्याच्यासाठी
धने घेतले, चवीनुसार मीठ घेतलं, तिखट घेतलं, लसूण घेतला, तेल घेतलं, थोडंसं खोबरं घेतलं, गरम मसाला घेतला, एक कांदा भाजून घेतला, थोडे थोडेसे शेंगदाणे घेतले
आणि शेंगदाणे पण घेतले. तर मंडळी अक्काने सगळं साहित्य घेतलंय. आता हे चुलीवर भाजून घ्यायचंय तव्यावर.
आणि थोडीशी कोथिंबीर घेतली.
थोडीशी गावरान कोथिंबीर आहे आणि हे सगळं भाजून घेऊन नंतर कुटायचंय. तर चला सुरुवात करूया आता.
आता आपण चूल पेटली, आता त्याच्या आपण तवा मांडू. आता
तर मंडळी करटोल्याची भाजी खरंच खायला खूप छान असते बरं का. कारल्यासारखीच, फक्त कडवटपणा काढून टाकायचा कारल्यातून. मग कारलं कसं आवडेल तुम्हाला त्याच पद्धतीने करटुलं कडू नसतं, अजिबात कडू नसतं.
आता थोडंसं तेल टाकून धने भाजून घेऊ. आता आपल्याला त्याच्यात गरम मसाला टाकून घ्यायचा. आता मस्त भाजले, आता आता काढून घेऊ. आता त्याच्यानंतर आपल्याला हे कांदा तव्यावर टाकून घ्यायचा, त्यात थोडंसं तेल टाकून असा परतून घ्यायचा. चुलीमध्ये भाजलेला कांदा आहे.
आता त्याच्यानंतर आपले शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपण हे कुटून घेऊ. आता आपला हे सगळा मसाला एकत्र कुटून घ्यायचा आता आणि मग चिरून का कडू टाकायचं. मग
छान असं चुलीवर भाजलाय बघा. तर मंडळी आता अक्का घेणारे मसाला सगळा कुटून एकत्रित, तोपर्यंत मी त्याला स्वच्छ धुवून काढतो.
आता कुट मी तोपर्यंत कुटून घेते आता.
हे बघा, याला थोडासा कचरा लागलेला असतो, केर वगैरे, कारण ही रानभाजी शेवटी तिला असं स्वच्छ धुवून घ्यायचं पाण्यामध्ये, कारण हिला काय फवारणी वगैरे काही नसते, त्यामुळे थोडीफार किडे वगैरे असतात किंवा इतर झाडाचा पाला वगैरे लागलेला असतो, ती छान स्वच्छ असं धुवून घ्यायचं.
तर परत देऊ का
हा,
मला कुटूच चिरून का?
तर मंडळी एकदम छान असे धुतलेत बघा. अजून एका पाण्याने आपण धुवू याला, याचा सगळा कचरा केर सगळा निघतो, याची घाण बघा. हे बघा, पाणी दे बरं अजून थांबा. हे बघा किती छान आहे दिसायला करटुले. अशा दोन चार पाण्याने धुवून घ्यायचे, कारण रानातले असल्यामुळं ह्याच्यावर काही पण सरपटणारे प्राणी जसं सरड्या, पाल असे सरपटणारे प्राणी वगैरे ह्याच्यावर चढलेले असतात झाडावर, त्यामुळे हे व्यवस्थित धुवून काढलं की त्याचे कसं झाडात त्यांचं काही घाण वगैरे ह्याला लागलेली असते, ती धुवून काढायची सगळी. काही पण असतं, फुलपाखरं, आळ्या, छोटे मोठे कीटक हे सगळे त्याच्यावर असतात, त्यामुळे हे व्यवस्थित धुतले म्हणजे काही आपल्याला आरोग्याला धोका नाही. तर हे बघा छान असे आता मी धुवून घेतलेत, म्हणजे एकदम स्वच्छ असे धुवून घेतलेत. आणि अक्काचा मसाला तिकडे कुटायला चालू आहे, तोपर्यंत आता हे चिरून घेऊ का?
हा चिरून, हा आणि परत टाकायची चिरून तिथं.
बरं, तर मंडळी आता आपण अक्काला मदत करूया थोडी. हे सगळं स्वच्छ धुवून काढलंय आणि हे कापून घेऊ आता. तर हे बघा एकदम कारल्यासारखं आणि वांग्यापेक्षा छोटा आकार आहे बघा. तर हे कापून घ्यायचे मस्त, चार चार फोडी करून यायच्या.
हा चार चार.
आता याला जर थोडंफार खराब असलं की ते खराब काढून टाकायचे. बघा याला थोडंसं किडकं होतं थोडं, ते काढून टाकलंय मी. याच्यात आळी वगैरे असू शकते एखाद्या वेळेस, त्यामुळे ते काढून टाकायचं. आणि छान अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या ह्याच्या. हे बघा कारल्यासारखं कापून घ्यायचं याला.
तर मंडळी, मी तुम्हाला मागाशी म्हणलं होतं की करटुल्याचे आयुर्वेदिक खूप फायदे आहेत. तर ह्याच्यामध्ये लोह असतं, खूप सारे प्रोटीन्स असतात ह्याच्यामध्ये. आणि करटुल्याची भाजी जर तुम्ही खाल्ली तर शरीराची चरबी कमी करण्यासाठी, शरीराची उष्णता कमी करण्यासाठी या करटुल्याचा खूप फायदा होतो. तसं पाहिलं तर हे फळ फक्त तुम्हाला पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पण जिथं पाणी असेल त्या ठिकाणी पाहायला भेटतं. तर पाण्यावर अवलंबून असतं या फळाचं काम. अलीकडं करटुल्याच्या शेती पण करायला लागलेत लोक. जालना जिल्ह्यामध्ये एक शेतकरी आहेत बघा, त्यांचं नाव मला सांगता नाही येणार, त्यांनी करटुल्याची शेती केली आहे आणि मागच्या वर्षी दोन एकरमध्ये चार लाखाचं उत्पादन त्यांनी या करटुल्याच्या शेतीचं घेतलंय. तर मंडळी, हे पीक पण खूप भारी येतं बरं का. एका एकाच वेलावर खूप सारे फळं येतात आणि चवीला खरंच खूप भारी आहे. आणि आयुर्वेदिक खूप महत्त्व असल्यामुळं तुमच्या आरोग्य जपण्यासाठी ह्याचा खूप फायदा होतो. त्यामुळे ह्याला सध्या खूप मागणी आहे. तर ही झाली आता अक्काला आज आपण मदत करतोय भाजीसाठी. तुम्ही पण आईला वहिनीला मदत करत जा बरं का, कारण मदत करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला खायला लागत ना स्वयंपाक, मग आपण मदत केलीच पाहिजे. तसं मी लहानपणापासून अक्काला मदत करतो, बायकोला नाही करत जास्त मदत, पण अक्काला करत असतो. नाही, बायकोला पण करत असतो कधी कधी मदत. वेळेवर डिपेंड असतं की परिस्थिती कशी त्या टायमाला आहे का नाही. मला वाटलं होतं किडके वगैरे निघतील, पण किडके नाही आत, एकदम छान निघलेत पांढरे शुभ्र. ह्याच्या बिया काही लोक टाकून देतात, बिया टाकायच्या नाही बरं का, कारण खरी माझ्या तर बिया खाण्यातच आहे. कुठल्याही पदार्थाच्या कारला असू द्या, वांगा असू द्या, दोडका असू द्या, याच्या बिया कधीच टाकून नाही द्यायच्या, कारण बियामध्ये खूप सारे जीवनसत्व असतात. तर मंडळी, जर तुमचं पोट दुखत असेल सारखं सारखं आणि पोट साफ होत नसेल, म्हणजे पचनक्रिया जर व्यवस्थित होत नसेल ना, तर हे जे करटूल आहे ना, त्या करटुल्याचे कवळे पानं तोडून आणायचे आणि सकाळी जेवणाआधी म्हणजे तोंड धुतल्याबरोबर एक कप पाण्याचा रस प्यायचा त्या, आणि संध्याकाळी झोपताना एक कप पाण्याचा एक एक कप ह्या पाल्याचा रस करायचा आणि झोपताना पण प्यायचा. तर एक पाच दिवसामध्ये तुम्हाला त्याचा फरक एवढा जाणवल की त्यानंतर तुमचं पोट कधीच असं गडगड करणार नाही, एकदम साफ राहणार. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामुळे अजून असे खूप फायदे आहेत. पोटाची चरबी असेल किंवा शरीर जर तुमचं खूपच वाढलं असेल आणि तुम्हाला जर कमी करायचं असेल शरीर, तर हे करटुल्याची भाजी खायची आणि करटुल्याचा पाला जो मी आत्ता सांगितला ते रस पण प्यायचा. तुम्हाला एक पंधरा दिवसामध्ये तुमचं वजन खूप मोठं घटलेलं तुम्हाला दिसेल. हे बघा, आता हे किडकं निघलं, याच्यामध्ये आळी पण आहे. तर असं हे बार बारीक गोष्टी बघून घ्यावं लागतं. बघा, हे किडकं असल्यामुळं हे बघा याला आळी लागली, तर हे टाकून देऊया आपण, पुसून घेतो व्यवस्थित. त्यामुळं बारकाईने बघून हे करावं लागतं काम.
असं जे जिथं किडकं वाटतंय आपल्याला त्याला थोडंसं कापूनच टाकू आपण. तर एकदम छान असं हे कापून झालंय, आकाचा मसाला कुटून झालाय. आता आपल्याला टाकायचं परतायला याला. आता पुढची प्रोसेस काय आका आपल्याला दाखवते.
आपण तेल टाकून घेऊ आता.
मसाला छान कुटून घेतला आकाने एकदम. हे बघा करटुले कापून घेतल्यात. त्यात काय आहे?
खोबरं, लसूण आणि खोबरं काय.
लसूण आणि खोबरं.
आता मस्त तेल आपलं गरम झाले. आता आपण खोबरं आणि लसूण टाकून घेऊ आता. असं मस्त भाजून घ्यायचं हे आणि त्याच्यानंतर आपल्याला करटुले टाकून हलवून घ्यायची.
हे बघा अजून एकदा आकाने धुवून काढले.
आता परतून घेतले खोबरं आणि लसूण. आता त्याच्यामध्ये आपण हे लाल तिखट टाकून घेऊ. आता आता हलवून घ्यायचं हे. आता त्याच्यामध्ये आपले करटुले टाकून घ्यायचे. आता त्याच्यात एक कोथमीर आपल्याला टाकून हलवून घ्यायचं.
वाव, एकदम खमंग वास सुटलाय मंडळी.
आता त्याच्यात आपले चवणीचं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं आपला कबर पाणी टाकायचं. ह्याच्यामध्ये मसाला खलूस्तवर ह्यात पाणी टाकून थोडंसं राहून द्यायचं. पाच मिनिटं काही होतं जरा.
हे बघा मंडळी, एकदम गावरान आणि चुलीवरची भाजी.
ह्याचं उकडून ह्याचं पाणी उकडून घ्यायचं नाही काढून काय नाही, त्याला मिठात तिखटात गरम करून घ्यायचं आणि नंतर काळा मसाला भरून टाकायचा. आता ह्यात आपल्याला तेला मीठ उकडूस तर थोडंसं वास गरम होऊस तर आपल्याला मसाला आता ह्यो हाताने असा खलून घ्यायचा. आता ह्यो लसूण धने गरम मसाला आता हे असं आपल्याला खलून घ्यायचा. आता ह्यो
हे सगळं कुटलेलं आहे बरं का, पाण्यात खलून घ्यायचं हे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. ह्याला बघा कसं तेल सुटायला लागलंय मंडळी. एकदम छान आणि खमंग असा वास सुटलाय बघा मंडळी. आता यात मसाला टाकून घ्यायचा ना.
हां, आता हे आपण खलिलेला मसाला आता हे टाकून घ्यायचा.
हे बघा, आणि आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं, म्हणजे पातळ होती भाजी.
तर मंडळी हे बघा, आता ही उकळूस तर थांबायचं म्हणजे शिजते लगेच. एकदम खमंग आणि गावरान रानभाजी तयार झालेली मंडळी. खमंग वास आलाय बघा. तर मंडळी हे बघा, एकदम छान अशी भाजी झालेली आहे बघा. आता ही जी मस्त टेस्ट आपण घेणार आहेत, ही झाली एकदम गावरान गावाकडची चुलीवरची रानभाजी करटूल. एकदम खमंग असा वास सुटलाय मंडळी. मंडळी एकदम छान अशी गरमागरम भाजी तयार झालेली आहे आणि अक्कानी मला वाढलेलं पण आहे बघा. हे बघा, गरम गरम करटुल्याची भाजी आणि गरम गरम बाजरीच्या भाकरी. मस्त हात धुतो. तर मंडळी चुलीवरचं गरमागरम खाण्याची मजा एक वेगळीच मजा असते आणि रोज मला असं सकाळी सकाळी चुलीवरचं गरमागरम खायला भेटतंय. तर मंडळी या जेवायला. करटुल्याची भाजी कशी झाली तुम्हाला सांगतो एकदा. एकदम छान शिजली बरं का. हम्म लय भारी झाली.
चांगलं आहे.
हम्म दोन भाकरी खाणार आता. तर मंडळी चुलीवरच्या जेवणाची एक वेगळीच मजा आहे, खूपच छान झाली. मंडळी तुम्ही कधी करटुल्याची भाजी खाल्ली का? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. कसं काय झाली का?
मस्त.
तर मंडळी बरेच जण कमेंट करायचे की दादा एकटेच खात आहेत आणि अक्का खात नाहीत. तर आज रेसिपी सगळी झाल्याच्या नंतर अक्काने पण गावरान छान अशी भाजी बनवलेली, तिचा आस्वाद घेतलाय बघा मंडळी. कशी झाली अक्का चव?
एक नंबर. हॉटेलमध्ये भाजीला काय करतात
बघा, हॉटेलमधल्या भारीपेक्षा भाजीपेक्षा भारी झालेली.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ना आम्हाला लिहून पाठवा.
परत भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ना आम्हाला लिहून पाठवा.
हम्म लिहून नक्की पाठा मंडळी. हम्म.